जवळजवळ बेचाळीस गावांना दोन हजार कोटीचा निधी द्यायचा आणि त्याचा विकास करायचा आणि कोल्हापूरचे विषय वेगळा आणि प्राधिकरण हे विषय वेगळा अशा प्रत्येक वेळेला उठणार आणि हद्दवाढ करायचीच अशा पद्धतीने जर निर्णय घेत असशीला तर त्याला आम्ही का हद्दवाढ करायची असं ज्यावेळी विचारलं त्यावेळेला शासनाचा हजारो कोटीचा निधी हे हद्दवाढ झाल्याशिवाय कोल्हापूरला मिळत नाही अशा पद्धतीने त्यांची उत्तरं होती. आत्ता परवा दोन महिन्यापूर्वी कोल्हापूर शहराची हद्दवाढ न होता साडेचार हजार कोटीचा निधी आला कसा? ते हद्दवाढीचा घाट घातलाच तर बेचाळीस गावातले सरपंच, उपसरपंच, सदस्य, सर्वपक्षीय कार्यकर्ते असं मिळून तीव्र विरोध केला जाईल. सर्वपक्षीय कोल्हापूर महानगरपालिका हद्दवाढ विरोधी समितीच्या वतीनं या ठिकाणी गेल्या आठ दिवसामध्ये जे काही हद्दवाढ करायला पाहिजे, हद्दवाढ होणार अशा पद्धतीच्या काही चर्चा पेपरमधनं ऐकल्या, वाचल्या. यामध्ये मागल्या सहा महिन्यापूर्वीसुद्धा आणि दोन हजार सतराला सुद्धा की हद्दवाढ झाली पाहिजे ह्या विषयावर प्रचंड प्रमाणात वादंग झालं. तर तत्कालीन पालक पालकमंत्री दोन हजार सतराच्या वेळचे त्यांनी हद्दवाढ न होता बेचाळीस गावं एकत्र करून त्यांचा सक्षमपणे विकास झाला पाहिजे यासाठी शासन स्तरावर प्राधिकरण समिती नेमली. प्राधिकरण घेत असताना जवळजवळ बेचाळीस गावांना दोन हजार कोटीचा निधी द्यायचा आणि त्याचा विकास करायचा आणि कोल्हापूरचे विषय वेगळा आणि प्राधिकरण हे विषय वेगळा अशा पद्धतीचा ज्यावेळी निर्णय झाला तर त्या आज तागाय आज तागायत या प्राधिकरणाच्या ऑफिसमध्ये दोनच क्लार्क तिथे बसलेले असतात. बेचाळीस गावचा भार त्यांना आता जमत नाही आणि दोन हजार सतरापासून दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी प्रामुख्यानं दोन हजार कोटीपैकी या ठिकाणी दोन रुपयेसुद्धा कुठल्या गावाला विकास निधी आलेला नाही. आणि जर तुम्ही प्रत्येक वेळेला उठणार आणि हद्दवाढ करायचीच अशा पद्धतीचा जर निर्णय घेत असशीला तर त्याला आम्ही का हद्दवाढ करायची असं ज्यावेळी विचारलं त्यावेळेला शासनाचा हजारो कोटीचा निधी हे हद्दवाढ झाल्याशिवाय कोल्हापूरला मिळत नाही अशा पद्धतीने त्यांची उत्तरं होती. आणि आमची बेचाळीस गावं आत घ्यायचे, नंतर झाली एकोणीस गावं घ्यायची, नंतर झाली सहा गावं घ्यायची. पण सहा गावानं, एकोणीस गावानं, बेचाळीस गावानं जर तुम्ही हद्दवाढ करून जर शासनाचा निधी मिळवत असशीला तर आत्ता परवा दोन महिन्यापूर्वी कोल्हापूर शहराची हद्दवाढ न होता साडेचार हजार कोटीचा निधी आला कसा? जर आला असेल तर तुमचे जे पारंपरिक वीस पंचवीस वर्षाचे प्रश्न आहेत, पंचगंगा प्रदूषण, महालक्ष्मी तीर्थक्षेत्र आराखडा, कचऱ्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल किंवा हे सगळे विषय पारंपरिक पंधरा वीस पंधरा वीस वर्षाचे आहेत. हे साडेचार हजार कोटीमध्ये तुम्ही जर सोडवू शकत असशीला तर बेचाळीस गावचं प्राधिकरणासाठी तुम्ही जे काही दोन हजार कोटी देणार आहे ते आता दोन हजारचे तीन हजार कोटी जर लागले तर बेचाळीस गावचं प्राधिकरण तुम्ही जे काय अटी शर्ती घालून निर्माण केलं आहे ते मजबूत करा आणि त्याच्या माध्यमातून आपल्या बेचाळीस गावचा विकास करा. म्हणजे हद्दवाढीसाठी तुम्हाला मार्ग सापडणार नाही अशा पद्धतीचा विषय होईल. बेचाळीस गावंसुद्धा सुखी समाधानी राहतील आणि कोल्हापूर शहरसुद्धा साडेचार हजार कोटीचा फंड दिल्यामुळं कोल्हापूरसुद्धा सगळे विविध प्रश्न त्यांचे सुटतील. अशा पद्धतीनं जर परत काय शासनानं किंवा लोकप्रतिनिधीने यामध्ये हद्दवाढीचा घाट घातलाच तर बेचाळीस गावातले सरपंच, उपसरपंच, सदस्य, गावातले प्रमुख कार्यकर्ते, विविध पक्षाचे सर्वपक्षीय कार्यकर्ते असं मिळून तीव्र विरोध केला जाईल. याच्या अगोदरसुद्धा सहा महिन्यापूर्वी आमच्या मिटिंगा झाल्या, गावं बंद केली ते शंभर टक्के गावं सगळी बंद होती. निवेदनं दिलेली, कलेक्टर साहेबांना भेटलेलो, मुख्यमंत्री साहेबांना भेटलेलो. हे सगळं केल्यानंतर सगळं व्यवस्थित सहा महिने आमचे पार पडले. तोपर्यंत आता या आठवड्याभरामध्ये पेपर वाचले तर हद्दवाढ व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं काहीतरी चर्चा चालू आहे. त्यासाठी सर्वच गावामधल्या लोकप्रतिनिधीने आता सांगितलेल्या सर्वांनी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधीने तीव्र विरोध केला जाईल अशा पद्धतीचं मी एक.